कर्जत येथील शासकीय भवनात आज दुपारी अचानक बॅटरीचा स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवानं या दुर्घटनेत कुणालाही इजा झाली नाही. मात्र जोरदार आवाजामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही घटना तहसील कार्यालयाच्या खाली असलेल्या उपकोषागार अधिकाऱ्यांच्या कार्यालयात घडली. अचानक झालेल्या या स्फोटामुळे कार्यालयात सर्वत्र बॅटरीचे तुकडे विखुरले गेले आणि धुराचे लोट पसरले. यावेळी कार्यालयीन कर्मचारी कामकाजात व्यस्त होते, पण सुदैवानं कोणत्याही कर्मचाऱ्याला आणि अधिकाऱ्याला दुखापत झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार संबंधित बॅटरीची मुदत संपलेली होती. त्याच कारणामुळे शॉर्ट सर्किट होऊन हा स्फोट झाल्याचं सांगितलं जातंय. घटनेमुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. या दुर्घटनेत मोठा अनर्थ टळला असला तरी जर कार्यालयात मोठ्या प्रमाणावर नागरिक अथवा कर्मचारी उपस्थित असते तर जीवितहानीची शक्यता नाकारता आली नसती. त्यामुळे शासकीय कार्यालयांमध्ये वापरल्या जाणाऱ्या बॅटऱ्या आणि अन्य विद्युत उपकरणांची नियमित तपासणी आणि देखभाल करण्याची गरज असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.